नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र पोलीस भरती या ठिकाणी अतिसंभाव्य पेपर आपण घेतलेला आहे. या पेपरमधील सर्व प्रश्न हे खूप महत्त्वाचे आहेत, त्यामुळे हा पेपर सर्वांनी शेवटपर्यंत सोडवायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी लागणारे 15,000 प्रश्न आणि सोबत एका वर्षाचं लेटेस्ट चालू घडामोडीचं PDF, सोबत सराव पेपर आणि नोट्स, जर तुम्हाला हे सर्व काही पाहिजे असेल तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 99 रुपये फोनपे किंवा गुगल पे करून तुम्ही या ठिकाणी या सर्व PDF घेऊ शकता. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर या सर्व PDF पाठवले जातील. विद्यार्थी मित्रांनो, हे सर्वांनीच घ्यायला पाहिजे, कारण यामध्ये सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, याचा फायदा नक्की सर्वांना होणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, प्रश्न क्रमांक पहिला बघा, हल्दिया हे बंदर पुढीलपैकी कोणत्या राज्यामधलं ते बंदर आहे? बघा, हल्दिया हे भारतामधलं एक प्रमुख बंदर आहे. विद्यार्थी मित्रांनो, खालीलपैकी कोणत्या राज्यामधलं ते बंदर आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील. विद्यार्थी मित्रांनो, हल्दिया हे महत्त्वाचं बंदर पश्चिम बंगाल या राज्यामधलं ते बंदर आहे. बघा, प्रश्न क्रमांक दुसरा बघा, ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना खालीलपैकी केव्हा झाली? बघा, ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना खालीलपैकी केव्हा झाली होती? बघा, प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेमध्ये विचारलेलाच प्रश्न आहे. तर या ठिकाणी बघा, ऑप्शन क्रमांक 2 राहील 31 डिसेंबर 1600 मध्ये ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, बक्सारची लढाई पुढीलपैकी कोणत्या वर्षी झाली होती? बक्सारची लढाई पुढीलपैकी कोणत्या वर्षी झालेली लढाई आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील विद्यार्थी मित्रांनो, सन 1764 मध्ये बक्सारची लढाई ही झाली. बघा, ऑप्शन क्रमांक 3 आपले योग्य उत्तर राहील. बघा, प्रश्न क्रमांक चौथा बघा, सन 1793 मध्ये बंगाल प्रांतामध्ये कायमधारा पद्धत पुढीलपैकी कोणी लागू केली? बघा, 1793 बंगाल प्रांतामध्ये कायमधारा ही पद्धत पुढीलपैकी कोणी लागू केलेली पद्धत आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, लॉर्ड कॉर्नवॉलिस यांनी बंगाल प्रांतामध्ये कायमधारा ही पद्धत लागू केलेली पद्धत आहे. बघा, प्रश्न क्रमांक पाचवा बघा, वसईचा तह पुढीलपैकी कोणत्या वर्षी झालेला तो तह आहे? बघा, वसईचा तह पुढीलपैकी कोणत्या वर्षी झालेला तो तह आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 राहील, सन 1802 या वर्षी वसईचा तह हा झाला होता. बघा, ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा, प्रश्न क्रमांक सहावा बघा, राजाराम मोहन राय यांच्या सहकार्याने सती प्रतिबंधक हा कायदा पुढीलपैकी कोणत्या वर्षी केला गेलेला तो कायदा? सती प्रतिबंधक हा कायदा पुढीलपैकी कोणत्या वर्षी संमत केलेला तो कायदा आहे?
बघा विद्यार्थी मित्रांनो, सती प्रतिबंधक हा कायदा बघा सन 1829 या वर्षी तो संमत केलेला तो कायदा आहे. बघा प्रश्न क्रमांक 7वा बघा, पाळेगारांचा उठाव पुढीलपैकी कोणत्या भागामध्ये झाला होता? बघा पाळेगारांचा उठाव पुढीलपैकी कोणत्या भागामध्ये झालेला तो उठाव आहे? बघा प्रश्न महत्त्वपूर्ण विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेमध्ये विचारलेलाच प्रश्न आहे. बघा पाळेगारांचा उठाव हा आंध्र प्रदेश या भागामध्ये झालेला तो उठाव आहे. बघा प्रश्न क्रमांक 8वा बघा, कापसाची काळी कसदार जमीन त्यांना पुढीलपैकी काय म्हणतात? कापसाची काळी कसदार जमीन त्यांना पुढीलपैकी कोणती जमीन म्हणतात? बघा प्रश्न महत्त्वपूर्ण विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेमध्ये विचारलेलाच प्रश्न आहे. बघा कापसाची काळी कसदार जमीन त्यांना रेगूर मृदा असे म्हणतात. बघा ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 9वा बघा, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचं पहिलं अधिवेशन पुढीलपैकी कोणत्या कोणत्या ठिकाणी भरवण्यात आले होते? बघा भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचं पहिलं अधिवेशन हे मुंबई या ठिकाणी ते भरवण्यात आले होते. बघा प्रश्न क्रमांक 10वा बघा, मध्य प्रदेशामधील स्थलांतरित शेतीला बघा पुढीलपैकी कोणत्या नावाने ओळख? बघा मध्य प्रदेशामधील स्थलांतरित शेती पुढीलपैकी कोणत्या नावाने ओळखली जाते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, मध्य प्रदेशामधली स्थलांतरित शेती ही बेवर या नावाने ती ओळखली जाते. बघा प्रश्न क्रमांक 11वा बघा, छत्रपती शाहू महाराजांचं जन्मगाव पुढीलपैकी कोण? छत्रपती शाहू महाराजांचे जन्मगाव पुढीलपैकी कोणतं जन्मगाव आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील विद्यार्थी मित्रांनो, कागल हे छत्रपती शाहू महाराजांचं जन्मगाव आहे. बघा ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक 12वा बघा, बॅरिस्टर श्यामजी कृष्ण वर्मा यांनी पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी इंडिया हाऊसची स्थापना केली? बॅरिस्टर श्यामजी कृष्ण वर्मा यांनी पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी इंडिया हाऊसची स्थापनाही केलेली आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील विद्यार्थी मित्रांनो, बॅरिस्टर श्यामजी कृष्ण वर्मा यांनी इंडिया हाऊसची स्थापना लंडन या ठिकाणी त्यांनी केली होती. बघा प्रश्न क्रमांक 13वा बघा, पुढीलपैकी कोणता देश विद्यार्थी मित्रांनो सार्क या संघटनेचा सदस्य देश नाही? पुढीलपैकी कोणता एक देश विद्यार्थी मित्रांनो सार्क या संघटनेचा सदस्य देश नाही? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, म्यानमार हा देश सार्क या संघटनेचा सदस्य देश नाही. प्रश्न क्रमांक 14वा बघा, सन 1930 मध्ये पहिली गोलमेज परिषद पुढीलपैकी कोणी बोलावली? सन 1930 मध्ये पहिली गोलमेज परिषद पुढीलपैकी कोणी बोलावली होती? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, रॅमसे मॅकडोनाल्ड यांनी सन 1930 मध्ये पहिली गोलमेज परिषद ही बोलावली होती.
बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महात्मा ज्योतिबा फुले यांनी पुढीलपैकी कोणते वर्तमानपत्र सुरू केले? महात्मा ज्योतिबा फुले यांनी पुढीलपैकी कोणते वर्तमानपत्र सुरू केलेलं वर्तमानपत्र आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, दीनबंधू हे वर्तमानपत्र महात्मा ज्योतिबा फुले यांनी सुरू केलेलं वर्तमानपत्र आहे. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सार्वजनिक सत्यधर्म या नावाचं पुस्तक पुढीलपैकी कोणाचं? बघा सार्वजनिक सत्यधर्म हे पुस्तक पुढीलपैकी कोणी लिहिलेलं पुस्तक आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 4 राहील, महात्मा ज्योतिबा फुले यांनी ते लिहिलेलं एक महत्त्वपूर्ण पुस्तक आहे. प्रश्न क्रमांक 17 बघा, मुंबई कामगार संघ यांची स्थापना पुढीलपैकी कोणी केली? मुंबई कामगार संघ यांची स्थापना पुढीलपैकी कोणी केली होती? बघा विद्यार्थी मित्रांनो, मुंबई कामगार संघ यांची स्थापना नारायण मेघाजी लोखंडे यांनी मुंबई कामगार संघ यांची स्थापनाही केली होती. बघा प्रश्न क्रमांक 18 बघा, बलवंतराय मेहता समितीने बघा बलवंतराय मेहता समिती यांची स्थापना केंद्र सरकारने बघा पुढीलपैकी कधी केली? बलवंतराय मेहता या समितीची स्थापना केंद्र सरकारने पुढीलपैकी कधी स्थापना केली होती? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 आहे, 16 जानेवारी सन 1957 या दिवशी बलवंतराय मेहता यांची स्थापना या ठिकाणी समिती स्थापना केली गेली होती. बघा प्रश्न क्रमांक 19 बघा, संपूर्ण स्वराज्याची मागणी राष्ट्रीय सभेच्या पुढीलपैकी कोणत्या अधिवेशनामध्ये करण्यात आली? बघा संपूर्ण अधिवेशनाची मागणी भारतीय राष्ट्रीय सभेच्या पुढीलपैकी कोणत्या अधिवेशनामध्ये करण्यात आली होती? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील विद्यार्थी मित्रांनो, लाहोर अधिवेशन सन 1929 या अधिवेशनामध्ये संपूर्ण स्वराज्याची मागणी करण्यात आली होती. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये सिमला करार पुढीलपैकी कोणत्या वर्षी झाला होता? भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये सिमला करार पुढीलपैकी कोणत्या वर्षी झालेला तो करार आहे? बघा सन 1972 या वर्षी भारत आणि बघा पाकिस्तान यांच्यामध्ये सिमला करार हा झाला होता. प्रश्न क्रमांक 21, भारतामधल्या पहिल्या सार्वत्रिक निवडणुका पुढीलपैकी कोणत्या वर्षी पार पडल्या होत्या? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, सन 1952 या वर्षी भारतामध्ये पहिल्या सार्वत्रिक निवडणुका पार पडल्या होत्या. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पोखरण या ठिकाणी पहिली अणुचाचणी पुढीलपैकी केव्हा बघा पोखरण या ठिकाणी पहिली अणुचाचणी पुढीलपैकी केव्हा करण्यात आली होती? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील विद्यार्थी मित्र, 18 मे सन 1974 बघा या दिवशी पोखरण या ठिकाणी अणुचाचणी घेण्यात आली होती. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, बहिष्कृत भारत हे पाक्षिक पुढीलपैकी कोणी सुरू केलेलं? बघा बहिष्कृत भारत हे पाक्षिक पुढीलपैकी कोणी सुरू केलेलं पाक्षिक आहे?
बघा विद्यार्थी, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 राहील. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बहिष्कृत भारत या नावाचं पाक्षिक हे सुरू केलेलं पाक्षिक आहे. प्रश्न क्रमांक 24 बघा, महात्मा ज्योतिबा फुले यांना महाराष्ट्राचे बुकर टी वॉशिंग्टन असे पुढीलपैकी कोणी म्हटले होते? बघा, प्रश्न परीक्षेमध्ये विचारला होता, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. तर सयाजीराव गायकवाड यांनी महात्मा ज्योतिबा फुले यांना महाराष्ट्राचे बुकर टी वॉशिंग्टन असे म्हटले होते. बघा, प्रश्न क्रमांक 25 बघा, सन 1934 मध्ये समाजवादी काँग्रेसची स्थापना पुढीलपैकी कोणी सन 1934 मध्ये समाजवादी काँग्रेसची स्थापना पुढीलपैकी कोणी केली होती? बघा विद्यार्थी मित्रांनो, समाजवादी काँग्रेसची स्थापना सन 1934 मध्ये जयप्रकाश नारायण यांनी समाजवादी काँग्रेसची स्थापनाही केली होती. प्रश्न क्रमांक 26 बघा, टेंभू सातारा हे पुढीलपैकी कोणत्या समाजसुधारकाचं बघा टेंभू सातारा हे पुढीलपैकी कोणत्या समाजसुधारकाचं जन्मगाव आहे? टेंभू सातारा. बघा, गोपाळ गणेश आगरकर यांचं टेंभू सातारा हे जन्मगाव आहे. प्रश्न क्रमांक 27 बघा, बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटी यांची स्थापना पुढीलपैकी कोणी बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटी यांची स्थापना पुढीलपैकी कोणी केलेली आहे? बघा, प्रश्न महत्त्वपूर्ण विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील. जगन्नाथ शंकर सेठ यांनी बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटी यांची स्थापनाही केली होती. बघा, प्रश्न क्रमांक 28 बघा, कायद्यासमोर समानता हे भारतीय राज्यघटनेच्या पुढीलपैकी कोणत्या कलमाच्या अंतर्गत बघा कायद्यासमोर समानता हे भारतीय राज्यघटनेच्या पुढीलपैकी कोणत्या कलमाच्या अंतर्गत दिलेलं आहे? बघा, कायद्यासमोर समानता बघा कलम 14 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 29 बघा, केंद्र शासनाचे घटनात्मक प्रमुख पुढीलपैकी केंद्र शासनाचे घटनात्मक प्रमुख पुढीलपैकी कोण असतात? बघा विद्यार्थी, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 राहील, राष्ट्रपती हे घटनात्मक प्रमुख असतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, घटनात्मक उपाययोजनेचा अधिकार बघा यांचं बघा कलम पुढीलपैकी कोणत्या घटनात्मक उपाययोजनेचा अधिकार पुढीलपैकी कोणत्या कलमामध्ये समाविष्ट आहे? बघा, प्रश्न महत्त्वपूर्ण विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याचदा हा प्रश्न परीक्षेमध्ये विचारला जाणारा प्रश्न आहे. बघा, घटनात्मक उपाययोजनेचा अधिकार बघा कलम 32 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा, प्रश्न क्रमांक 31 बघा, कोल्लेरू हे गोड्या पाण्याचं सरोवर पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? कोल्लेरू हे गोड्या पाण्याचं सरोवर पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, कोल्लेरू हे गोड्या पाण्याचं सरोवर आंध्र प्रदेश या राज्यामधलं ते सरोवर आहे. बघा, प्रश्न क्रमांक पुढचा बघा, टिहरी हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प पुढीलपैकी कोणत्या राज्यामधला तो? बघा, टिहरी हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प कोणत्या राज्यामधला तो प्रकल्प आहे?
बघा विद्यार्थी मित्रांनो, टिहरी हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प उत्तराखंड या राज्यामधला तो प्रकल्प आहे. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सातपुडा पर्वत रांगेमधलं सर्वात उंच शिखर पुढीलपैकी कोणत्या? सातपुडा या पर्वत रांगेमधलं सर्वात उंच शिखर पुढीलपैकी कोणतं आहे? बघा धूपगड शिखर विद्यार्थी मित्रांनो सातपुडा या रांगेमधलं सर्वात उंच ते शिखर आहे. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, ब्रह्मपुत्रा या नदीची भारतामधली एकूण लांबी पुढीलपैकी बघा ब्रह्मपुत्रा या नदीची भारतामधली एकूण लांबी पुढीलपैकी किती किमी आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील 1885 एवढी ब्रह्मपुत्रा नदीची भारतामधली एकूण लांबी आहे. प्रश्न क्रमांक 35, कोलोरॅडो हा वाळवंटी प्रदेश पुढीलपैकी कोणत्या खंडामधला? बघा कोलोरॅडो हा वाळवंटी प्रदेश पुढीलपैकी कोणत्या खंडामधला बघा प्रदेश आहे कोलोरॅडो. बघा विद्यार्थी प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे. तर कोलोरॅडो हा वाळवंटी प्रदेश उत्तर अमेरिका या खंडामधला तो प्रदेश आहे. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, न्यूयॉर्क हे शहर पुढीलपैकी कोणत्या नदीच्या काठी आहे? बघा न्यूयॉर्क हे शहर विद्यार्थी मित्रांनो पुढीलपैकी कोणत्या नदीच्या काठी आहे? बघा प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे, बऱ्याचदा प्रश्न परीक्षेमध्ये विचारला गेलेला प्रश्न आहे. बघा न्यूयॉर्क हे शहर हडसन या नदीच्या काठावर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पेशीचे ऊर्जा निर्मिती केंद्र असे पुढीलपैकी कोणाला म्हणतात? पेशींचं ऊर्जा निर्मिती केंद्र असे पुढीलपैकी कोणाला म्हणतात? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, तंतुकणिका यांना पेशींचं ऊर्जा निर्मिती केंद्र असे म्हणतात. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कावीळ हा रोग माणसाला पुढीलपैकी कशापासून होणारा तो? बघा कावीळ हा पुढीलपैकी कशापासून होणारा तो रोग आहे? विद्यार्थी मित्रांनो कावीळ हा विषाणूपासून होणारा तो रोग आहे. प्रश्न क्रमांक 39 बघा, निमोनिया हा मानवी शरीरामध्ये पुढीलपैकी कोणत्या भागाला होणारा तो? बघा निमोनिया पुढीलपैकी कोणत्या भागाला होणारा तो रोग आहे? विद्यार्थी मित्रांनो तर निमोनिया हा फुफ्फुस या अवयवाला होणारा तो रोग आहे. प्रश्न क्रमांक 40 बघा, विवा शिरवाडकर यांच्या पुढीलपैकी कोणत्या काव्यसंग्रहाला ज्ञानपीठ पुरस्कार हा मिळाला? विवा शिरवाडकर यांच्या पुढीलपैकी कोणत्या काव्यसंग्रहाला ज्ञानपीठ पुरस्कार हा मिळाला होता? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक विद्यार्थी 2 राहील, विशाखा या काव्यसंग्रहाला त्यांना ज्ञानपीठ पुरस्कार हा मिळाला होता. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, बालकवी असे पुढीलपैकी कोणत्या प्रसिद्ध कवीचं टोपण बालकवी असे पुढीलपैकी कोणत्या कवीचं प्रसिद्ध बघा टोपण नाव बालकवी? विद्यार्थी मित्रांनो बालकवी हे त्र्यंबक बापूजी ठोंबरे या कवीचं बालकवी हे टोपण नाव आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, रंगभूमी दिन पुढीलपैकी कोणत्या तारखे रंगभूमी दिन पुढीलपैकी कोणत्या तारखेला असतो?
बघा विद्यार्थी मित्रांनो, रंगभूमी हा 5 नोव्हेंबर या दिवशी रंगभूमी दिन असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, रेव्होल्युशन 2020 हे पुस्तक पुढीलपैकी कोणाचं? बघा रेव्होल्युशन 2020 या नावाचं पुस्तक पुढीलपैकी कोणाचं पुस्तक आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक 2 राहील, चेतन भगत यांचं ते एक महत्त्वपूर्ण पुस्तक आहे. क्रमांक पुढचा बघा, पोंगल हा सण पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये साजरा करण्यात येतो? बघा पोंगल हा सण पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये साजरा करण्यात येतो? पोंगल हा सण बघा विद्यार्थी मित्रांनो, पोंगल हा सण तामिळनाडू या राज्यामध्ये तो साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक पुढचा, पुढीलपैकी कोणता किल्ला विद्यार्थी मित्रांनो पुणे या जिल्ह्यामध्ये नाही? बघा पुढीलपैकी कोणता एक किल्ला आहे जो पुणे या जिल्ह्यामध्ये नाही? बघा पन्हाळगड विद्यार्थी मित्रांनो पुणे या जिल्ह्यामध्ये नसलेला तो किल्ला आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, भूदान चळवळीचे जनक असे पुढीलपैकी कोणाला म्हणतात? भूदान चळवळीचे जनक असे पुढीलपैकी कोणाला म्हणतात? बघा विद्यार्थी मित्रांनो, भूदान चळवळीचे जनक असे विनोबा भावे यांना भूदान चळवळीचे जनक असे म्हणतात. पुढचा प्रश्न बघा, औरंगाबाद जिल्ह्याचं विभाजन होऊन नवीन जालना हा जिल्हा पुढीलपैकी केव्हा निर्माण करण्यात आला होता? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी बघा 2 राहील, 1 मे सन 1981 औरंगाबाद जिल्ह्याचं विभाजन होऊन नवीन जालना हा जिल्हा निर्माण करण्यात आला होता. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतामधलं पहिलं नियोजित शहर पुढीलपैकी कोणत्या? भारतामधलं पहिलं नियोजित शहर बघा चंदीगड विद्यार्थी मित्रांनो भारतामधलं पहिलं नियोजित शहर आहे. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, नर्मदा नदीवरचं सरदार सरोवर बघा सरदार सरोवर बघा सरदार सरोवर हे पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? विद्यार्थी मित्रांनो, सरदार सरोवर हे गुजरात या राज्यामधला. ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 50, हुसेन सागर सरोवर पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? हुसेन सागर सरोवर बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील विद्यार्थी मित्रांनो, हुसेन सागर सरोवर तेलंगणा या राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, रावतभट्टा हा अणुऊर्जा प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये? रावतभट्टा हा अणुऊर्जा प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये आहे? विद्यार्थी मित्रांनो, रावतभट्टा हा अणुऊर्जा प्रकल्प राजस्थान या राज्यामधला तो प्रकल्प आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, काटेपूर्णा आणि नळगंगा या नद्या कोणत्या नदीच्या उपनद्या आहेत? बघा काटेपूर्णा आणि नळगंगा तर या नद्या पूर्णा नदीच्या उपनद्या आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, संपूर्ण स्वदेशी बनावटीचा पहिला उपग्रह आर्यभट्ट अवकाशामध्ये पुढीलपैकी बघा आर्यभट्ट पुढीलपैकी कधी अवकाशामध्ये सोडण्यात आला होता? आर्यभट्ट सन 1975 मध्ये आर्यभट्ट अवकाशामध्ये सोडण्यात आला होता. बघा प्रश्न क्रमांक 54, सीबीआयची स्थापना पुढीलपैकी केव्हा झाली? सीबीआयची स्थापना पुढीलपैकी केव्हा झाली? सीबीआय 1 एप्रिल सन 1963 या दिवशी सीबीआयची स्थापना ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक 55, भारताला एकूण किती किलोमीटर लांबीचा या ठिकाणी बघा समुद्र किनारा, भारताला एकूण किती किलोमीटर लांबीचा या ठिकाणी बघा सागरी सीमा, या ठिकाणी सागरी सीमा.
बघा विद्यार्थी मित्रांनो, 7517 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील सागरी सीमा. प्रश्न क्रमांक 56 बघा, चीनने भारतावर तिबेटच्या सरहद्दीकडून भारतावर पुढीलपैकी कोणत्या वर्षी आक्रमण केले? बघा चीनने भारतावर तिबेटच्या सरहद्दीकडून भारतावर आक्रमण केव्हा केले होते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक विद्यार्थी मित्रांनो 2 राहील सन 1962 मध्ये चीनने भारतावर आक्रमण केले होते. प्रश्न क्रमांक पद्मविभूषण हा देशामधला पुढीलपैकी कितव्या क्रमांकाचा सर्वोच्च पद्मविभूषण? भारतरत्न, पद्मविभूषण, पद्मभूषण आणि पद्मश्री. म्हणजे पद्मविभूषण हा देशामधला दुसऱ्या क्रमांकाचा सर्वोच्च पुरस्कार आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, उत्तर पूर्व रेल्वेचं मुख्यालय पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी? उत्तर पूर्व रेल्वे विद्यार्थी मित्रांनो बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 राहील गोरखपूर या ठिकाणी उत्तर पूर्व रेल्वेचं मुख्यालय आहे. प्रश्न क्रमांक 59 बघा, दिल्ली हे शहर पुढीलपैकी कोणत्या नदीच्या काठी? दिल्ली हे शहर पुढीलपैकी कोणत्या नदीच्या काठी आहे? बघा यमुना नदीच्या काठी आहे. प्रश्न क्रमांक बघा 60 बघा, आकारमानाने भारतामध्ये सर्वात मोठे नदी खोरे पुढीलपैकी कोणता आहे? आकारमानाने बघा गंगा नदी खोरे हे भारतामध्ये सर्वात मोठे आकारमानाने सर्वात मोठे नदी खोरे आहे. प्रश्न क्रमांक 61 बघा, मराठी भाषेमधलं पहिलं दैनिक वर्तमानपत्र पुढीलपैकी कोणतं आहे? मराठी भाषेमधलं पहिलं दैनिक वर्तमानपत्र पुढीलपैकी कोणतं आहे? विद्यार्थी मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी लागणारे 15,000 प्रश्न आणि सोबत एका वर्षाचं लेटेस्ट चालू घडामोडीचं PDF, सराव पेपर, नोट्स जर तुम्हाला हे सर्व काही पाहिजे असेल तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 99 रुपये फोनपे किंवा गुगल पे करून तुम्ही या ठिकाणी या सर्व PDF घेऊ शकता. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर या सर्व PDF पाठवले जातील. सर्वांनी घ्यायला पाहिजे आणि वाचायला पाहिजे. यामधले प्रश्न खूप महत्त्वाचे आहेत, त्याचा फायदा नक्की सर्वांना होणार आहे.